नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. काल mumbai उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. मराठा आरक्षणाचं समर्थन करणारे याचिकाकर्ते आणि विरोध करणारे याचिकाकर्ते याबद्दल mumbai उच्च न्यायालयाने सुनावणी करताना दोन मुद्दे प्रामुख्याने मांडले. ते दोन मुद्दे असे की तुम्ही एकीकडे म्हणजे राज्य सरकार काय करतंय की 10% एसईबीसीचं आरक्षण देतंय आणि दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे मराठा समाजाला असं एक प्रतिज्ञापत्र अध्यादेश काढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाने सरकारला असा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही हे दोन्ही गोष्टी कशा करू शकतात. याबद्दल सरकार अर्थातच संभ्रमात आहे आणि ॲडव्होकेट बीरेंद्र सराफ जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांनी उत्तर दिलेलं आहे त्यांच्या परीने. त्यांनी असं सांगितलेलं आहे की एकूण मराठा समाज हा maharashtraमध्ये 28% आहे आणि त्याच्यापैकी 25% हे गरीब आहेत. तर याचा सारासार विचार करून maharashtra सरकारने असे निर्णय घेतलेले आहेत. आता पुढील सुनावणी आहे 4 ऑक्टोबरला. आता 4 ऑक्टोबरला न्यायालय काय म्हणतंय याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे. तत्पूर्वी manojjarangepatil यांनी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलेलं आहे की 50% आत जे आरक्षण आहे कुणबी म्हणून ओबीसी मधून तेच आम्हाला पाहिजे. एसईबीसीचं जे 10% आरक्षण आहे त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आता बघा की थोडंसं हे जे 10% लागू केलं एसईबीसीचं ते का केलं गेलं होतं? कारण की मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी 2014 ते 19 दरम्यान जे काही आरक्षण 16% लागू केलं होतं ते uddhavthackeray यांच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये रद्द झालं. आता हा कायदेशीर गुंता आहे, याच्यातले राजकीय आरोप वगैरे ते सगळं बाजूला ठेवा. आता या पार्श्वभूमीवर आता नेमकं काय होणार, हे निर्णायक वळण घेणार आहे की नाही हा प्रश्न आहे आणि न्यायालयाच्या पातळीवर तो होणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा हा असा तिढा, हे आंदोलन, ही ज्वलंत परिस्थिती ही अशीच कायम राहण्याची शक्यता आहे. आता राजकारण्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिसत आहेत डोळ्यासमोर, त्या जिंकण्याच्या ईर्ष्येने हे सगळं चालू आहे. आपण त्याच्यावर वारंवार बोललेलो आहोत. आता आपण बघणार आहोत की 13 सप्टेंबर म्हणजे काल नेमकं न्यायालयामध्ये काय विचारलं गेलं आणि सरकारच्या वतीने त्याला काय उत्तर दिलं गेलेलं आहे हे आपण अतिशय थोडक्यामध्ये बघू. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, विषय काय काल झाला? पहिला मुद्दा, SEBC कायदा 2024 मधला 10% मराठा आरक्षण. न्यायालयामध्ये विचारलं गेलं की SEBC act अंतर्गत मराठा समाजाला जे 10% आरक्षण देण्यात आलं आहे त्या तरतुदीची वैधता व कायदेशीर स्थैर्य काय आहे? विशेषतः हे आरक्षण किती प्रमाणात इतर आरक्षणाशी म्हणजे OBC, SEBC, इतर मागासवर्ग हा संघर्ष करू शकतो, हे न्यायालयाने म्हटलेलं हे लक्षात घ्या. दुसरं, सप्टेंबर 2 म्हणजे mumbai आंदोलनाच्या वेळेला जो GR government resolution Kunbi प्रमाणपत्र प्रदान करण्याची प्रक्रिया, त्या संबंधी काय झालेलं आहे की राज्य सरकारने दाखवले की हा GR फक्त मराठ्यांना लागू होईल, त्यांना कुणबी अँसेस्ट्री जिनिओलॉजिकल म्हणजे वैदिक आणि गॅझेटियर नोंदी करता येतील आणि त्याप्रमाणे प्रमाणपत्र मिळाल्यास OBC लाभ मिळेल, असं कोर्टामध्ये सरकारच्या वतीने काल सांगण्यात आलेलं आहे. तिसरा विषय, SEBC आरक्षण आणि नवीन कुणबी म्हणजे हे प्रमाणपत्रानुसार दिले जाणार आहे आणि OBC स्वरूपाचे लाभ एकत्र लागू होऊ शकतात का, हा प्रश्न आहे. आता न्यायालयाने स्पष्ट विचारलं, जर कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे काही मराठ्यांना OBC लाभ मिळू लागले तर SEBC अंतर्गत दिलेले 10% आरक्षण यांना कसा परिणाम होईल या संबंधी. हे दोन्ही SEBC Maratha आरक्षण अधिक कुणबी OBC प्रमाणपत्रावर आरक्षण एकाच वेळी अस्तित्वात राहू शकतात का, असा प्रश्न न्यायालयाने सरकारला विचारला आहे. आता तिसरा मुद्दा, सरकारची बाजू ॲडव्होकेट बीरेंद्र सराफ यांनी काय मांडलेली आहे? GR मधल्या प्रमाणपत्रांच्या योजनेचा दर्जा सीमित आहे, लिमिटेड आहे तो, म्हणजे सर्व मराठ्यांना नाही, फक्त जे कुणबी अँसेस्ट्री दाखवू शकतील म्हणजे वंशावळ दाखवू शकतील, तसे पुरावे देतील, हे त्यांनाच ते लागू आहे. हे प्रमाणपत्र आणि त्यावर आधारित OBC लाभ हे SEBCच्या आरक्षणावर काही विपरीत परिणाम घडवणार नाहीत, असा दावा सराफ यांनी केलेला आहे. त्यांनी कोर्टाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. GRचा हेतू म्हणजे प्रशासकीय सुविधा, दाखले देण्याची, दाखले शोधण्याची व्यवस्था एवढंच त्याचे स्वरूप आहे असं म्हटलेलं आहे सरकारने. आता चौथा, न्यायालयाने विचारलेले महत्वाचे दोष आणि शंका बघ. SEBC आरक्षण असताना कुणबी प्रमाणपत्र प्रणाली राजकीय की प्रशासकीय तडजोडीने लागू करता येते का? गॅझेटियर आधारित सिद्धी पुरेशी आहे का? म्हणजे हैदराबाद गॅझेटर, आता सातारा गॅझेटियरचा अजून प्रश्न यायचा आहे, तर ती पुरेशी आहे का? कास्ट नंबर नसेल तर प्रमाणपत्र अर्ज प्रक्रिया अवघड होईल का, असं विचारलेलं आहे. जर काही मराठ्यांना ओबीसीला मिळाले आणि काहींना नाही, त्या विभाजनाचा सामाजिक न्याय, सोशल जस्टिस व समानतेच्या तत्वाशी ताळमेळ होईल काय? आता हे दोन्ही बाजूचे जे याचिका आहेत त्याबद्दल कोर्ट हे बोलतंय, कोर्टाने प्रश्न विचारलेला आहे. थोडक्यामध्ये काय आहे की आता सरकारची ही अग्निपरीक्षा आहे, सरकार नेमकं काय उत्तर देत आहे ते आहे. आता शेवटी जाता जाता हे लक्षात घेऊ की जरांगे पाटील पहिल्यापासून जे म्हणत आहेत की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला SEBC म्हणून आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला तो न्यायालयीन पातळीवर यशस्वी झालेला नाही. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळातलं रद्द झालं. त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते 6 महिने आधी ते डिक्लेअर केलं होतं. त्याच्यानंतर devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा जे लागू केलं होतं तेही सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलेलं नाही. आणि मग हे जर सगळं लक्षात घेतलं तर मराठ्यांना टिकणारच आरक्षण पाहिजे. आणि ते टिकणारं केव्हा देऊ शकता तुम्ही? जर ती 50%ची कॅप लक्षात घेतली तर, आणि त्याच्या आत दिलं तर. मग ओबीसी म्हणूनच ते आरक्षण द्या मराठ्यांना, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता आतापर्यंत जेवढे गायकवाड आयोग आहे, गायकवाड आयोगाच्या शिफारसी ज्या वेळेला पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयामध्ये चर्चेला गेल्या त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने गायकवाड आयोगाच्या शिफारशीवर प्रश्न निर्माण केलं होतं की जो समाज 30% म्हणजे आरक्षण जर द्यायचं असेल तर 30% हा मागास किमान पाहिजेत वगैरे, त्याच्यावर आयोग काही उत्तर देऊ शकला नव्हता, त्यामुळे हे झालेलं आहे. आणि आज काल ज्या वेळेला वीरेंद्र सराफ म्हटले की 28% मराठा समाजापैकी 25% गरीब आहे, हे थोडंसं गुंतागुंतीचं आहे. आणि मग याच्यावर पुढं काय होऊ शकतं तर ते टिकू शकणार नाही असा निष्कर्ष जरांगे पाटील काढतात. आणि त्यामुळे ते असं म्हणतात की 50%च्या आतच पाहिजे. आता सरकारला काल उच्च न्यायालयाने विचारलेला जो प्रश्न आहे कुणबी प्रमाणपत्राविषयी आणि SEBC 10% याबद्दल नेमकं 4 ऑक्टोबरला काय सरकार म्हणतंय त्यावर पुढील न्यायालयीन निर्णय अवलंबून. आता 4 ऑक्टोबरला काय होऊ शकतं, त्याच्या काय त्याचं साधारणतः काय असू शकतं याचा एक आपण अंदाज व्यक्त करतोय. म्हणजे आपण न्यायालयावर टिप्पणी करत नाही किंवा टीका करत नाही, काही नाही, न्यायालयाच्या त्या अधीन आहे. तर काय होऊ शकतं बघा, न्यायालय पुढच्या सुनावणीत दोन्ही बाजूंचा सखोल आढावा घेऊ शकतो.
SEBC act आणि GR प्रमाणपत्र प्रक्रिया, संख्या व पात्रता याचे तपशील तपासून पाहू शकतं, ते मागू शकतं. दुसरं, को एक्झिस्टन्स म्हणजे एकत्र अस्तित्व या दोन्ही विषयांचं, यावर न्यायालय ठोस निर्णय करेल. म्हणजे SEBC आणि OBC प्रमाणपत्र प्रणाली एकाच वेळी कशी व कुठपर्यंत लागू होईल हे स्पष्ट करेल न्यायालय. तिसरं, न्यायालय कदाचित इंटरियम ऑर्डर काढेल, अंतरिम आदेश जारी करेल, ज्यात GRच्या प्रमाणपत्र प्रक्रियेवर अंमलबजावणी काही अटींवर केंद्रित असेल. म्हणजे आधीच शासनाने जे काही GR काढताना 2 सप्टेंबरचा ज्या अटी केलेल्या आहेत त्याचाही विचार न्यायालय करू शकतो. तिसरं, PIL आणि इतर याचिकांवर न्यायालय अधिक व्यापक डेटाच्या आधारे आणि प्रमाणित अहवालांचा उपयोग करून निर्णय देण्याची शक्यता आहे. एवढंच.
नमस्कार मंडळी, आपल्या आत दडलेल्या विकास सैनिकाला बाहेर काढा आणि लढा निर्भीड पत्रकार म्हणून. कोणत्याही क्षेत्रातील, वयोगटातील जागरूक नागरिकांसाठी अप्रतिम SDG journalism crash course. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in या संकेतस्थळाला भेट द्या.
राजकीय इच्छाशक्ती दाखवा, निर्भीड विकास सैनिक व्हा. पत्रकारांच्या AM 2032 live कार्यक्रमात सहभागी व्हा. AM 2032 live अर्थात अप्रतिम महावक्ता public talent reality show series 2032, शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने. काळाची नव्हे तर वेळेची गरज म्हणून राजकीय इच्छाशक्ती असलीच पाहिजे आणि त्यासाठीच विविध राजकीय पक्ष आणि नेत्यांनी गौरवलेल्या AM 2032 live या पत्रकारांच्या उपक्रमात सहभागी व्हा. इच्छुक नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या परिसरात, गावात, शहरात, महानगरात, वॉर्डात कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अवश्य संपर्क साधावा. 9822337582. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in ही वेबसाईट पाहावी. गरिबी निर्मूलन ते विकास घटकाचे भागीदारीपर्यंत जागतिक ध्येयांचे स्थानिकीकरण करा. विकासात्मक प्रचार करा. लोकांचा पाठिंबा मिळवा.